नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. 3673 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला लाल कांदा 369 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1300, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर लाल कांदा 930 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 700, कमाल दर 5100 आणि सर्वसाधारण दर 2700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, संगमनेर लाल कांदा 5860 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 3000 आणि सर्वसाधारण दर 1650 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चांदवड लाल कांदा 4050 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 570, कमाल दर 5000 आणि सर्वसाधारण दर 2150 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देवळा लाल कांदा 335 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 2405 आणि सर्वसाधारण दर 1750 रुपये. त्यानंतर मित्रांनो, उमराणे लाल कांदा 12,500 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 800, कमाल दर 5000 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा 4050 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 4600 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये. त्यानंतर मित्रांनो, येवला उन्हाळी कांदा 3000 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 450, कमाल दर 2300 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 2130 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कळवण उन्हाळी कांदा 4900 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 5625 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 2351 आणि सर्वसाधारण दर 1550 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती दौड गेटगाव 2143 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राहता 1505 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 600, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर 1850 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 8013 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती इस्लामपूर लोकल कांदा 47 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडले.